नमस्कार, मी प्रतिमा धनंजय हाटेकर अमरावती इथून बोलते आहे. आपल्या अमरावती शहरामध्ये शिवमहापुराणाची कथा आयोजित केलेली आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. उद्या दिनांक 15 तारखेला जिल्हा स्टेडियमपासून सकाळी 12:30पासनं कलश यात्रा, शोभायात्रा निघत आहे. त्यामध्ये सर्व महिला, भगिनी, बंधू यांनी सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या अमरावती शहराची शोभा वाढवावी. शिवमहापुराण हे आपलं अहोभाग्य आहे की आपल्याला ऐकायला मिळत आहे. शिवमहापुराण हनुमानगडी येथे आहे. 16 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत सकाळी 1 ते 4 या वेळेत हरिभक्तपरायण पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या सुश्राव्य वाणीतून आपल्याला शिवमहापुराण ऐकायला मिळणार आहे. याचा सर्व जनतेने अवश्य लाभ घ्यावा व आपल्या अंबानगरीची, अमरावती शहराची शोभा वाढवावी. श्री शिवाय नमस्तुभ्यम.